नमस्कार, भूत पिशाचांच्या दुनियेमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज मी पुन्हा तुमच्यासाठी एक थरारक घटना घेऊन आलेलो आहे, एक रिअल एक्सपिरियन्स घेऊन आलेलो आहे. ही घटना ऐकल्यानंतरनं, ही घटना पाहिल्यानंतरनं तुमच्या आयुष्यामध्ये जर एखादा नवीन व्यक्ती, स्त्री असो, पुरुष असो, एखादी मुलगी असो, तुमच्या आयुष्यामध्ये आल्यावरती तुमच्यासोबत काय होऊ शकतं ह्या घटनेतनं तुम्हाला समजणार आहे. ही घटना पुण्यामधली आहे. पुण्यामध्ये रोहित पाटील नावाचा एक मुलगा ग्राफिक डिझायनर म्हणून काम करत होता आणि आजही तो ग्राफिक डिझायनर म्हणूनच काम करतो. त्यासोबत काही थरारक घटना घडली होती. ही घटना हॉररसुद्धा आहे आणि ह्या घटनेला थोडासा लव अँगलसुद्धा आहे. ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला समजणार आहे की ही घटना कशा पद्धतीने घडली होती आणि हे भूत प्रेत आत्मे आपल्यासोबत कशा प्रकारे घटना घडवतात, आपल्यासोबत कसे खेळ खेळतात, त्यातनं त्यांना कशी मजा येते, आपल्याला समजण्याच्या पलीकडे. तर ही घटना नक्की शेवटपर्यंत ऐका आणि पहा. तुम्हाला रोहित पाटील सोबत घडलेला तो थरार ऐकायला मिळणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना, तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा. कारण कारण पण सांगतो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला सस्पेन्स, हॉरर आणि मिस्टेरियस असलेले रिअल एक्सपिरियन्स, सत्य घटना पाहायला आणि ऐकायला मिळणार आहेत. त्याकरता चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रोहित पाटील हा मुलगा मूळचा कोल्हापूरचा, चांगल्या कामाच्या शोधामध्ये पुण्यामध्ये येतो. चिंचवडमध्ये पार्टनरशिपमध्ये एक ऑफिस उघडतात. त्याचा एक मित्र आणि तो ग्राफिक डिझायनर होते. आता ग्राफिक डिझायनर म्हणजे काय, फ्लेक्स, बॅनर, पोस्टर किंवा कंपनीचे लोगो या अशा प्रकारची कामं केले जातात. तर त्याचा मित्र आणि रोहित हे दोघेसुद्धा पार्टनरशिपमध्ये ते काम पाहतात. काही दिवसानंतर या दोघांचा थोडा खटका उडतो. त्याचा मित्र त्याच्या त्या व्यवसायामधनं विभक्त होतो, वेगळा होतो आणि फक्त रोहित पाटीलच जे ऑफिस होतं ते तो पाहायला लागतो. तर त्याला थोडंसं ते कामाचं त्याला लोड जास्त येतो. तो बरेच दिवस एका माणसाच्या शोधामध्ये होता की त्या माणसाला सुद्धा थोडं ग्राफिक डिझाईन माहिती असेल किंवा त्याला ह्या गोष्टी करता येऊ शकतात. तर तो त्याला माणसाची थोडी कमतरता होती, त्याला माणूस काय भेटत नव्हता. त्याच्यामुळे त्याला व्हायचं काय, त्याला संध्याकाळचं रोज घरी जायला उशीर व्हायचा. आता त्याचं ऑफिस जरी चिंचवडमध्ये असलं तरी तो राहिला होता कोथरूडला, कोथरूड परिसरामध्ये तो राहिला होता. त्यामुळे जरा त्याला जास्तच काम असल्यामुळं रोजचे रात्रीचे आहेत ना नऊ साडेनऊ कधी दहा वाजायचे त्याला तिथनं निघायला. आणि ज्या बिल्डिंगमध्ये त्याचं ऑफिस होतं त्याच बिल्डिंगमध्ये बऱ्याचशा कंपन्यांचे सुद्धा ऑफिसेस होते. आणि याचं जे ऑफिस होतं ते एकदम ग्राउंड फ्लोअरला होतं आणि बाकीचे जे वरचे मजले आहेत त्याच्यावरती वेगवेगळ्या कंपन्यांचे ऑफिसेस होते. आणि त्याच बिल्डिंगमध्ये एक रिअल इस्टेटचं सुद्धा ऑफिस होतं. त्या ठिकाणी बरेचसे पुरुष, महिला, मुली कामाला होत्या. आता त्याचं ऑफिस ग्राउंड फ्लोअरला असल्यामुळे आणि त्याचं जे ऑफिस होतं त्या ऑफिसपासूनच पायऱ्या, जिना किंवा ते लिफ्टमध्ये एंट्री करायला त्याच ठिकाणाहून रस्ता होता. आता तो ऑफिस जरी वरती बऱ्याच प्रकारचे असले, लोकांसोबत जास्त संबंध जरी नसले तरी रोजच्या येण्या जाण्यामुळे ना तो बऱ्याचशा लोकांना ओळखायला लागला होता. तोंड ओळख त्यांची झाली होती. काही दिवसानंतर नाही ना एक वरच्या मजल्यावरती रिअल इस्टेटचं एक ऑफिस होतं ना, त्या ऑफिसमध्ये एक मुलगी जॉईन होते. आता ह्याला माहिती नाही आहे की कुठल्या ऑफिसमध्ये किंवा काय, पण ती मुलगी आहे ना रोज सकाळची वरती पायऱ्यांनी जायची आणि संध्याकाळची खाली यायची. आता ह्याला रोज उशीर व्हायचा, त्याच्यामुळे ती मुलगीसुद्धा ह्याच्या तोंड ओळखीची झालती. त्या मुलीलासुद्धा हा ओळखायला लागला होता. एक दिवस ह्याला आहेत ना एक साडेआठ नऊ वाजले असतील, जी मुलगी नवीन जॉईन झाली होती ती मुलगी त्याला त्याच्या एका बस स्टॉपवरती उभी असलेली दिसली. आता कधी बोलणं नव्हतं, काही नव्हतं. तर हा सुट्टी करून त्या ठिकाणाहून चालला होता. पण आता तोंड ओळख असल्यामुळं माणूस थांबतोच की काय झालं, गाडी मिळत नाही का, म्हणजे बऱ्यापैकी प्रश्न माणूस विचारतो. तर त्यावेळेस साडेआठ वाजले असतील. तर तो ती मुलगी त्या बस स्टॉपला उभी होती. त्या ठिकाणी हा त्याच्याकडे एक सँट्रो कार होती, त्या सँट्रो कारने तो घरी निघालेला होता. तर त्या ठिकाणी ती मुलगी दिसते, तो तो तिला त्या त्याच्यापाशी गाडी घेऊन थांबतो आणि विचारतो, उशीर झाला आहे का तुम्हाला, गाडी भेटत नाही का? तर ती बोलते नाही, आज थोडासा उशीरच झाला मला आणि गाडीसुद्धा मला अजून काय भेटलेली नाही किंवा मी आता एखादी ऑटो बुक करून जातोय. तर तो सहज तिला विचारतो की तुम्ही राहायला कुठे? ती बोलते मी कोथरूडला आहे. तर हा बोलतो यार मी सुद्धा कोथरूडलाच राहतो. तर तिला विचारतो तुम्ही कोथरूडला कुठं राहता? तर ती सांगते तिचे कुठं राहते ती. तर मग तो बोलतो मी कोथरूडलाच राहतो, तुम्हाला यायचं असेल तर चला तुम्ही. तर ती आता रोजची ओळख असल्यामुळं माणसाला थोडासा विश्वास होतो होतोच. तर ती काय हरकत नाही बोलते आणि ती गाडीमध्ये बसते. आणि आता चिंचवडवरनं कोथरूड आपल्याला माहिती आहे किती लांब आहे, म्हणजे फार काही जास्त अंतर नाही आहे. तर ती त्याच्या गाडीमध्ये बसते. एक जुनी कार सँट्रो आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल. तर त्या गाडीमध्ये बसून दोघे चाललेले होते. आता तिचं वय साधारणतः एक बावीस तेवीस वय असेल आणि ह्याचं एक वय साधारण एक त्यावेळेस पंचवीस सव्वीस असेल. तर दोघे चालले होते. जाता जाता विषय निघतो की तुम्ही कुठं राहता, म्हणजे तुमचे आईवडील काय करतात. तर ती सांगते की नाही बाबा माझे आईवडील इथं नाही आहे. बोलते की बाबा आईवडील माझ्यासोबत राहत नाही, मी पी जीमध्ये राहते आणि हे नोकरी करून मी थोडंसं माझं शिक्षण पूर्ण करते. तर तो बोलतो मी सुद्धा कोथरूडलाच राहतो, माझी आई आणि मी फ्लॅटवरती असतो, पण आई आता सध्या गावाला गेलेली आहे, मी एकटाच राहतो. तर काही असे बोलणं होतात त्यांचे. तर त्यानंतर ना तिला ती जिथे राहायची त्या परिसरामध्ये तो कोथरूडच्या तिथे सोडतो आणि त्याच्या फ्लॅटकडे निघून जातो. तरी असं बरेच दिवस चाललं होतं त्यांचं. आता बरेच दिवस चालल्यामुळं ते थोडेसे म्हणजे एकमेकांसोबत त्यांची जरा चांगली मैत्री होती. चांगली मैत्री झाल्यावरती आता एक मुलगा आणि एक मुलगी आता रोज रोज भेटणं किंवा रोज एखाद्या मुलीला आपण एखाद्या ठिकाणी सोडणं, त्यांच्यात थोडंसं काही वेगळं रिलेशन होण्यासारखी त्यावेळेस परिस्थिती झाली होती. काही दिवसांनी आहे ना ते दोघं एकमेकाच्या प्रेमात पडतात. म्हणजे त्यालासुद्धा ती आवडायला लागलेली असते आणि तिलासुद्धा तो आवडायला लागलेला असतो. एक दो दोघं एकमेकांच्या प्रेमात पडतात. आणि एक दिवस ती त्याला विचारते, यार मी पी जीमध्ये राहून कंटाळा आलाय मला, काय होतं तिथलं बोरिंग जेवण, खाणं पिणं आणि एवढी काही चांगली सोय नाही आहे, स्वच्छता कमी आहे. तर तो बोलतो की मग काय करायचं, दुसरी कुठं रूम शोधायची का काय करायचे. तर ती त्याला बोलते की यार आता तुझ्या फ्लॅटमध्ये जर मी राहिले तर तुला चालेल का, तुझ्या आई वगैरे आल्यावरती लागलं तर मग मी तोपर्यंत मी राहू का, दुसरीकडे माझी सोय होस तोपर्यंत. तर आपण बोलतो ना लिव्ह इन रिलेशन, या अशा प्रकारचं त्यांचं त्यावेळेस ते बोलणं होतं. तर तो बोलतो ठीक आहे बाबा, मला काही अडचण नाही आहे, पण कसं आहे माझ्या आईला जर समजलं तर काही गोष्टी चांगल्या वाटणार नाही. पण आता झालतं काय, दोघांना पण एकमेक एकमेकांना ते आवडायला लागलेले होते, त्याच्यामुळे तो सुद्धा तिला नकार देऊ शकत नव्हता. दुसऱ्या दिवशी ती त्याच्या ऑफिसवर जाते. त्याच्या ऑफिसवरती गेल्यावरती त्याचाही सुट्टीचा टाईम झालेला असतो. दोघे स्वतःच्या गाडीमध्ये बसतात आणि कोथरूडच्या दिशेने जातात. तर तिथे गेल्यावर ती बोलते की यार मी आजपासूनच तुझ्या तिथे राहू का, जोपर्यंत मला वेगळे रूम किंवा एखादा वेगळं पी जी मला मिळत नाही तोपर्यंत थोडं ॲडजस्ट करशील का. तो बोलतो ठीक आहे, काय हरकत नाही. तो ते तिला त्याच्या घरी घेऊन जातो. इथून पुढं त्याच्या आयुष्यामध्ये बदल होणार होता. त्याला माहिती पण नव्हतं की आपण ज्या व्यक्तीला रोज आपल्या गाडीत बसून आणतोय किंवा ती व्यक्ती आपल्यासोबत आता इथून पुढे राहणार आहे, ती व्यक्ती ॲक्च्युअलमध्ये कोण आहे. ती मुलगी ज्यावेळेस त्याच्या त्या घरामध्ये पाऊल ठेवते, रोहितच्या त्या दिवशी ती घरामध्ये शिरली तर त्या दिवसापासून ती कायमची त्याच्यासोबतच राहायला लागली. कारण त्याचे थोडेसे म्हणजे आता आपण समजू शकतो, जास्त मला काही व्हिडिओच्या माध्यमातून बोलता येत नाही, कारण काय असतं महिला भगिनी पण आपले व्हिडिओ पाहत असतात, मुलंही पाहत असतात, त्याच्यामुळं जास्त मी काय त्याच्यामध्ये डीपमध्ये तुम्हाला सांगत नाही, थोडंसं समजून घ्या. तर त्या दिवसापासून आहे ना ते दोघे एकमेकांसोबत राहायला सुरुवात करतात. सकाळची ते उठली की नाश्ता करायची, सकाळचं चहा वगैरे कॉफी जे पाहिजे ते करायची. ह्या सगळ्या गोष्टी बरेच दिवस चालू होत्या. रोज दोघेसुद्धा तिथनं यायचे. तो तिला त्याच्या ऑफिसवरती आला की ती तिथं उतरायची, ती तिच्या ऑफिसमध्ये जायची आणि तो त्याचं काम दिवसभर करायचा. हे असं बरेच दिवस चाललं होतं. एक आठवडा झाला असेल, एक आठवड्याने ना काही गोष्टी त्याला समजायला सुरुवात होते. तुम्हाला त्या मुलीचं मी नाव सांगितलं नाही, त्या मुलीचं नाव. एक आठवडा झाला असेल त्यांच्या त्या रिलेशनला की ते दोघं जणंसुद्धा एकाच ठिकाणी एकाच फ्लॅटमध्ये राहायचे. एक आठवड्यानंतर त्याला थोड्याशा काही घटना काही गोष्टी समजायला सुरुवात होते. रात्र झाली, जेवण वगैरे उरकलं की सायली आहे ना त्या बिल्डिंगच्या म्हणजे त्याचा जो फ्लॅट होता त्या फ्लॅटमध्ये खिडकीमध्ये जाऊन एकटीच बसायची, खाली बघत बसायची. म्हणजे एक एकटक नजरेने खालीच पाहत असायची, एकटीच थोडी बावचळासारखी बडबड करत बसायची. तिथनं उठली की ती ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती फक्त हॉरर मूवीज पाहायची. मराठी असो, हिंदी असो, इंग्लिश असो, फक्त तिला एकच हॉरर मूवी, फक्त ती तेवढंच पाहत बसायची. हा तिला विचारतो की यार तुला हॉरर मूवी थोड्या जास्तच आवडतात का? नाही, मला पहिल्यापासून हॉरर मूवीमध्ये फार इंटरेस्ट आहे. तो बोलतो यार चांगलं नसतं, काय होतं माणसाच्या माइंडमध्ये काही त्या घटना त्या आपण पाहतो, त्या गोष्टी पाहतो ना, त्या आपल्या माइंडमध्ये शिरतात. त्यामुळे जास्त ह्या हॉरर, सस्पेन्स, थ्रिलर, ह्या मिस्टेरियस असलेल्या ह्या अशा मूवी पाहायच्या नसतात. तर ती हसते आणि पुन्हा गप बसते. पण ह्याला थोडंसं आहे ना ते खटकतं यार, की यार ही ती तेवढं झालं की पुन्हा त्या खिडकीमध्ये जायची, ती रात्रीची झोपतच नसायची. ती रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत फक्त खिडकीत बसून खाली कोणाकडे तरी पाहत असायची, लांब नजर करून एक टक एक लक्ष देऊन पाहत असायची. तर हा एक दिवस तिला विचारतो की अरे सायली, तू कुणासोबत बडबड करते, खाली आता खिडकीतनं कोण तुला दिसतंय का, तुझ्या ओळखीचं आहे का? तर ती बोलते नाही. मग तू काय एकटीच पुटपुटत असते? अरे नाही, मी थोडंसं देवाचं नामस्मरण करत असते, असे बोलते ती. तो बोलतो मग देवाचं नामस्मरण करायचंय तर देवार आहे, देवारापाशी जाऊन हे करत जा, पाया पडत जा, इथं खिडकीत बसून काय होणार आहे? तर त्याला ते थोडंसं विचित्र वाटतं, पण तो तिला काही जास्त बोलत नाही. तर हे ना असं बरेच दिवस चालतं. तर पुन्हा पुन्हा त्याला तेच प्रश्न करायला त्याला ते थोडंसं अवघड वाटतं. पण तिला ते प्रश्न विचारले की ती फक्त एकच बोलायची की नाही रे, कुणाची तरी आठवणी ताज्या करतेत किंवा माझ्या डोक्यामध्ये कुणाच्या तरी आठवणी फिरतायत. तर तोच तिला सुद्धा विचारतो की काही तुझं जुनं असेल तर मला सांग, काही हरकत नाही, मी ऐकून घेऊ शकतो, मी तेवढं सहन करू शकतो. ती बोलते तसं काही नाही आहे, पण एक घरच्यांच्या जुन्या आठवणी माझ्या मनामध्ये सतत फिरत असतात. तर ते अशी बोलते, मग तो तो विषय सोडून देतो. त्याच रात्री साधारण रात्रीचे अडीच तीन वाजलेले असतील, तर रात्री ना त्याला बाथरूममध्ये सायली गेल्याचा त्याला आवाज येतो.
ती बराच वेळ बाथरूममधनं येत नाही, त्याच्यामुळे तो थोडासा उठतो आणि पाहतो, तिला सायली सायली आवाज देतो, ती काय ऐकत नाही. बाथरूमकडे जातो आणि तिथं बाथरूमची लाईट चालू असते. तो तिला परत आवाज देतो, सायली सायली सायली, ऐकत नाही. बाथरूम उघडा असल्यामुळे तो बाथरूममध्ये पाहतो, सायली त्याला तिथे काही दिसली नाही. पण तो ज्यावेळेस बाथरूममधनं म्हणजे त्याच्यात रूमकडे यायला हे करतो तर हलका त्याच्या बांगड्यांचा आवाज त्याला येतो. तो मागे वळून पाहतो पण कोणीच नसतं. आणि तो त्या हॉलमध्ये आलेला असेल तितक्यात त्याला पुन्हा पाठीमागनं काय रे म्हणून आवाज येतो. तो पाठीमागे पाहतो, तो बोलतो अरे यार मी तुला आता आवाज मारतोय, तुम्हाला दिसली नाही. नाही अरे मी इथंच होते की तू पाहिलं नसेल मला, मी दरवाजाच्या पाठीमागे असेल. तो थोडा गोंधळतो, यार हे असं कसं शक्य आहे की लाईट लावलेली आपण बाथरूममध्ये पाहिलं, बाथरूममध्ये नाही आहे, अचानक बांगड्यांचा आवाज आला, मी पाठीमागं म्हणजे पाहतोय तर काही कोणी दिसलं नाही आणि तो पुन्हा आता मला अचानक आवाज मारतोय. पण तो तिथनं येतो आणि पुन्हा बेडरूममध्ये जाऊन बसतो. ती रात्रही संपते. दुसऱ्या दिवशी आहे ना सकाळची ती त्याला नाश्ता करते, चहा करते, जेवण करते. तिथून ते दोघे जण सुद्धा आहे ना त्या ऑफिसकडे रवाना होतात. तिकडे गेल्यावरती ती पुन्हा तिच्या ऑफिसकडे जाते, तो त्याचं काम करायला त्याच्या ऑफिसमध्ये जातो. संध्याकाळची वेळ होती. ते दोघे सुद्धा पुन्हा गाडीमध्ये बसतात आणि त्याच्या फ्लॅटवरती येतात. तर त्याच्या फ्लॅटवरती यायच्या अगोदर जो गार्ड होता तो गार्ड त्याला काय बोलतो की सर काल तुम्ही रात्री गाडी आहे ना थोडीशी वेगळ्या ठिकाणी पार्किंग केली होती, त्या फ्लॅटवाले ते वरच्या घरातले लोक आहेत ना ओरडतात, त्यांच्या ठिकाणी गाडी पार्किंग केली तर. तर तो बोलतो ठीक आहे काय हरकत नाही. तर तो काय करतो आपली पुन्हा गाडी त्याची बाजूला घेतो आणि एका वेगळ्या ठिकाणी लावतो. तर त्यावेळेस त्या गाडीमध्ये सायली आणि रोहित हे दोघे जण होते. तिथून ते दोघे त्यांच्या फ्लॅटमध्ये जातात. तिथे गेल्यावरती ते काही वेळाने जेवण वगैरे करतात आणि तिचं एकच काम, जेवण झालं की ती फक्त हॉरर मूवीज पाहायची, हॉरर शॉर्ट फिल्म पाहायची. मग तिचा रोजचा नित्यनियम तेवढं झालं की त्या खिडकीमध्ये जाऊन बसायची. तिथनं उठली की ती हॉरर मूवीज पाहायची, म्हणजे तेवढे एकच. तर ह्याला थोडंसं ते कंटाळवाणं वाटतं यार की रोज एकच रुटीन एक व्यक्ती कसं काय करू शकतो. आपण त्याला जर हेच प्रश्न विचारतोय तर त्या व्यक्तीला काहीतरी त्या शब्दांची जाण आली पाहिजे की नाही यार हा आपल्याला रोज हटकतोय आणि आपण तेच कृत्य रोज रोज करतोय. तर त्याला ते थोडंसं विचित्र वाटतं, त्याला चांगलं वाटत नाही. तो तो ती ज्यावेळेस खिडकीत बसली होती ती अशी एकटीच पुटपुट पुटपुट करत बसली होती. तर तिला बोलतो की यार सायली मला हे काय असं आवडत नाही यार, तू जरा वेगळं काहीतरी असल्यासारखं वागते, म्हणजे असे मला काहीतरी म्हणजे असं मला काहीतरी वेगळंच विचित्र वाटतंय ती.
आणि त्यावेळेस ना ती थोडीशी त्याच्याकडं रागात पाहते आणि ती त्याला बोलते की तू मला जास्त शहाणपणा शिकू नको. अरे यार, तो बोलतो यार हिला आपण आपल्या घरात घेतली, आपल्या घरात हिला राहायला दिली आणि यार हे आपल्यालाच अशी हे करते. आणि तिचे त्यावेळेस ते डोळे बिळे आहेत ना थोडेसे ते वेगळे झाले होते तिचे, त्या चेहरा बिहरा आहे ना असा वेगळ्या प्रकारचा असा हे खालचे जे आहेत ना पूर्ण काळं दिसायला लागलं होतं, म्हणजे असे राग आल्यासारखं. तर तो जास्त काय बोलत नाही, तिथनं तो काय करतो आपला दरवाजा उघडतो आणि खाली सोसायटीच्या खाली मग त्या बिल्डिंगच्या खाली येतो. जिथं तो गार्ड होता त्या गार्डने त्याला सांगितलं होतं ना की सर इथं गाडी लावू नका, ते वरचे फ्लॅटवाले ओरडतात, त्यांच्या जागेवरती त्यांच्या पार्किंगवरती गाडी उभी केलं. तो त्या त्याच्या गार्डपाशी येतो आणि त्या गार्डपाशी ती दोन खुर्च्या ठेवलेल्या होत्या, त्या एका खुर्चीवरती येऊन बसतो. तिथं आल्यावरती एक सिगरेट घेतो, ते सिगरेट पेटवतो आणि सिगरेट ओढत होता. तर तो गार्ड त्याला विचारतो की सर लाईट तर वरती तुम्ही याची चालूच ठेवून आलाय तुम्ही फ्लॅटची. तर तो त्याला त्याला बोलतो की अरे नाही माझी फ्रेंड आहे वरती. तो बोलतो सर कोण? तो पुन्हा विचारतो की सर कोण? तो बोलतो अरे माझी मैत्रीण आहे, तुला माहिती नाही का, तू रोज पाहत असशीलच की. तो बोलतो सर नाही, मी तर आजपर्यंत तुमच्यासोबत कोणी मैत्रीणही पाहिलं नाही, तुमच्यासोबत कोणी फ्रेंडही पाहिला नाही, तुम्ही रोज एकटे येतात आणि रोज एकटे जातात. तो बोलतो येडा आहेस का काय रे, तू काय घेतली बितली का काय? तर तो बोलतो काय झाले सर, म्हणजे तुम्ही थोडं टेन्शनमध्ये. अरे नाही यार थोडी फ्रेंडशी माझी बोलतो की थोडी म्हणजे शाब्दिक थोडीशी बाचाबाची झाली, आमची थोडीशी भांडणं झालेत. तो बोलतो सर मी आजपर्यंत तुम्ही इथनं जाताय रोज येताय, तुम्हाला मी रोज पाहतोय आणि आत्तासुद्धा मागाशी तुम्हाला वरती जाते वेळेस तुम्हाला बोललो सर पार्किंगमध्ये ह्या गाडी नका लावू दुसरीकडे लावा, त्यावेळेस सुद्धा सर तुम्ही एकटेच होता. तर तो रोहित आहे ना थोडासा त्या सिक्युरिटीकडे असा पाहतो, बोलतो तू वेडा आहे का रे, तू माझ्यासोबत एक मुलगी पाहिली नाही का? तो बोलतो नाही सर तुम्ही फक्त एकटेच होतात. तर ते त्याला थोडंसं ते ना क्लिक होतं डोक्यामध्ये की यार खरंच यार हे असं असेल का रे. तो बोलतो गपरे सी सी टी व्ही कॅमेरे असतील ना, चल बरं दाखव मला, त्यावेळेस तुला दाखवतो आहे का नाही. तर तो गार्ड त्याला काय होतं, हा सर मी तर तुमच्या कशाला खोटं बोलू, चला तुम्हाला प्रूफ करायचं असेल तर आपण सी सी टी व्ही कॅ म्हणजे त्या कॅमेऱ्यामध्ये त्याचं ते फुटेज पाहू आपण. तर तो काय करतो, ते कम्प्युटर होतं ते कम्प्युटर ओपन करतो आणि ज्यावेळेस ते एंटर केलेले तो टाईम चालू करतो. तर त्यावेळेस ह्याची गाडी एंटर करते, गाडीतनं ज्यावेळेस तो रोहित गाडी पार्क करतो त्यावेळेस तो रोहित एकटाच गाडीतनं खाली उतरतो. तर त्यावेळेस सोबत कोणीच नाही आहे. तर तो बोलतो ठीक आहे यार खाली अजून थोडं मला वेगळं कॉरिडॉरचे दाखव, म्हणजे थोडेसे ते सी सी टी व्ही camera ह्याच्यातले दाखव मला फुटेज, ते पण दाखवतो. पण एकदा पाहिल्यानंतर ना तो लगातार दोन चार दिवसाचे मागचं रिपीट करायला लावतो त्याला.
तर एकदा सुद्धा त्याला कधी त्या सायली त्या फुटेजमध्ये दिसलीच नाही. हा एकटाच यायचा आणि एकटाच जायचा, पण ह्याला भासत होतं की ती त्याच्यासोबत आहे. त्यावेळेस तो सिक्युरिटी बोलतो की सर तुम्हाला दवाखान्यात जायची गरज आहे बरं का, तुम्ही असे विचित्र एवढ्यासारखं वागताय. अरे त्यावेळेस ह्याच्या पायाखालची जमीन हलली होती. यार मग वरती कोण आहे, ही सायली नाही येतं मग कोण आहे, माझ्यासोबत रोज येते जाते कोण आहे, जे रोज गाडीतनं मी तिला इथं घेऊन येतोय, आमची मैत्री झाली, काही दिवसांना आमचं प्रेमात रूपांतर झालं, मग ती कोण आहे? तो सिक्युरिटीला काही बोलत नाही. तिथनं तो मोबाईलमध्ये काही ते फुटेज टाकतो आणि वरती जातो आणि तिला दाखवतो. त्यावेळेस हा ऑलरेडी हललेला होता, त्याच्या पार मेंदूपर्यंत मुंग्या आलेल्या होत्या, घाबरलेला होता. पण त्याच्या फक्त एक लक्षात होतं, त्याला फक्त एक कळत होतं की अरे इतक्या दिवस मी राहतो याच्यासोबत, पण मला आजपर्यंत कधी त्रास झालेला नाही आहे. त्यामुळे तो थोडा कॉन्फिडन्स होता, त्याला कॉन्फिडन्स होता की बाबा आत्ताही सुद्धा मला काही होणार नाही. तो मोबाईलमध्ये ना ते रेकॉर्डिंग घेऊन वरती जातो. तर सायली आहे ना त्याच खिडकीमध्ये बसलेली होती. तिथे गेल्यावर तिला बोलतो की अरे सायली, हा व्हिडिओ पाहा ना, ह्याच्यामध्ये तू का दिसत नाही? आणि सायली त्याच्याकडे फक्त मान वरती करून अशी पाहते आणि मग त्याला बोलते की रोहित, काही गोष्टी दिसत नसतात पण त्या असतात. एवढं बोलते आणि पुन्हा त्या खिडकीतनं खाली बघायला सुरुवात करते. तर त्याला ते ना काही समजच नाही की ती काय बोलली, तिचं त्या बोलण्याचा काय अर्थ आहे. त्या रात्री ना परत तो तिच्यासोबत एक शब्द पण बोलत नाही आणि ती सुद्धा एक शब्द सुद्धा त्याच्यासोबत बोलत नाही. तो बोलतो यार काय टेक्निकली इश्यूमुळं तर असं होत नाही ना यार, आपण शक्य आहे का की एक व्यक्ती यार आपण स्वतः जेवण करतोय सोबत, आपण फिरतोय, म्हणजे एक नॉर्मल आयुष्य आपण जगतोय आणि ते आयुष्य नाहीच असं कसं शक्य आहे? म्हणजे तो थोडासा त्या सिक्युरिटी गार्ड सुद्धा त्याला असं वाटतं की यार म्हणजे माझा मी हे वरनं थोडीशी भांडण झालं, माझं थोडं मानसिक संतुलन हल्लंय का काय, तो तो ॲक्सेप्टच करायला तयार नव्हता की यार असं काहीतरी असू शकतं, होऊ शकतं. तो काही वेळाने तिला विचारतो की सायली खरंच तू कोण आहे का? पण ती एक शब्द पण बोलत नाही, ती फक्त बोलते तू मला काहीही विचारू नको. दुसरा दिवस होतो त्यावेळेस तो सकाळचा पाहतो की सायली घरात आहे का नाही. सायली त्यावेळेस तिथनं गायब झालेली असते, त्या घरातनं निघून गेलेली असते. पण तिच्या गळ्यातली एक चेन त्या खिडकीमध्ये तिथं ठेवलेली असते.
ते चेन उचलतो आणि खिशात ठेवतो. अरे तरी पण तो विचार करतो की यार रात्री आपण असं बोलल्यामुळं हिला राग आलाय का काय, ती गेली का काय लवकर निघून आपल्याला बिन विचारता. ते सकाळचं त्याचं उरकतो आणि तो पुन्हा त्याच्या कामाकडे जातो, कारण तिचं पण ऑफिस त्याच बिल्डिंगमध्ये होतं. तिथं गेल्यावरती कधीही तो तिच्या ऑफिसमध्ये गेला नव्हता. तिथं गेल्यावरती तो विचारतो की सायली आज आली नाही का? ते लोक बोलतात कोण सायली? तर तो मग त्यांना तिचं आडनाव सांगतो. ते बोलतात नाही, सायली नावाची मुलगी दोन हजार पंधरा सालीच आमच्या इथनं काम सोडून गेलेली होती आणि आम्हाला नंतरनं समजलं की ती एका ॲक्सिडेंटमध्ये ती मरण पावली होती. त्याला जसं समजतं ना की सायली ॲक्सिडेंटमध्ये काही वर्षांपूर्वी मरण पावलेली आहे, मग ही व्यक्ती कोण होती आपल्यासोबत? तिथे तिचा फोटो पाहतो, त्याच्या अंगाला घाम सुटला होता. तिथनं ना तो गाडीला स्टार्टर मारतो आणि पुन्हा त्याच्या घरी जातो. तिथं गेल्यावरती तिच्या काही वस्तू होत्या ना, त्या वस्तू तो पाहतो की त्या खऱ्याच होत्या का नव्हत्या. पण घरी ज्यावेळेस जातो ना तर तिथं टी व्हीच्या समोर काही तिच्या वस्तू ठेवल्या होत्या, काही टिपॉयवरती वस्तू ठेवलेल्या होत्या. त्याला तिच्या वस्तू दिसतात. तर तो यार चक्रम झाल्यासारखा होतो तो, की त्याला समजत नाही की यार हे ॲक्च्युअलमध्ये असं होऊ कसं काय शकतं. जी व्यक्ती नाहीच ती आपल्यासोबत राहिलीत, आपल्याला भासलंय, आपल्याला जाणवलंय आणि काहीतरी रिलेशन त्या व्यक्तीसोबत आपलं घडलं होतं, झालं होतं, असं कसं शक्य आहे? त्याच्या वस्तू हातात उचलून घेतो आणि ती जिथे रात्रीच्या वेळेस बसायची त्या खिडकीमध्ये तिकडे पाहतो आणि त्याला त्या खिडकीतनं एक आवाज येतो, रोहित खिडकीकडे पाहू नकोस, मी तुला पाहते, मी परत येणार नाही, तू माझी वाट पाहू नको, असा काहीतरी त्याला आवाज ऐकायला मिळतो. अंगाला तर पूर्ण घाम सुटलेलाच होता. तर त्याला वाटतं की यार आता आपण इतके दिवस एका प्रेतात्म्यासोबतच राहिलेलो आहे. तिथनं तो दरवाजा मेंढो उघडून बाहेर जातो. तितक्यात ज्या खिडकीमध्ये ती सायली बसायची ना, त्या खिडकीची काच अचानक कड आवाज होतो तिचा. त्या विंडोची ती जी ग्लास होती तडकन फुटते आणि परत आवाज येतो, जा, माझी वाट पाहू नको.
तो अक्षरशः इतका घाबरला होता ना. त्यानंतरनं त्याने त्यासोबत जी घटना घडली होती कोल्हापूरला त्याच्या आईला, त्याच्या वडिलांना, त्याच्या घरच्यांना फोन करून सांगितलं. कितीतरी दिवस त्याचं जे ऑफिस होतं ते बंद होतं. गावाला त्याला बोलवून घेतात, तिकडे गेल्यावर पुन्हा त्या घटना सांगतो. पण तो म्हणतो मी बाबा एकटा काय राहणार नाही, पण माझ्यासोबत जी घटना घडली की मला आजही असं वाटतंय की असं कसं शक्य आहे. आता तिथं त्या फ्लॅटमध्ये जाऊन राहायचं म्हणजे सुद्धा डेअरिंग करण्यासारखं आहे. भलेही त्याला कुठली इजा त्या मुलीने दिली नाही, त्या प्रेतात्म्याने दिली नाही, पण तरीसुद्धा त्याला भीती वाटत होती. पुन्हा गावावरनं त्याचे आई वडील, त्याच्या घरातलं सगळं कुटुंब येऊन त्या ठिकाणी थोडं मंत्रोच्चारण करतात, थोडं होम हवन करतात, भटजींना बोलून जे आपण सत्यनारायण पूजा, गृहप्रवेश या अशा प्रकारचे तिथं काही करतात गोष्टी. त्याच्यानंतरनं ते तिथं पुन्हा राहायला सुरुवात करतात. पण त्यानंतरनं पुन्हा ती सायली त्याला कधी दिसली नाही. त्या ऑफिसमध्ये कायम त्याचं लक्ष असायचं, पण ती मुलगी त्याला कधी रस्त्यालाही दिसली नाही, त्या बस स्टँडलाही दिसली नाही. अशी विचित्र प्रकारची त्यासोबत ती घटना त्यावेळेस घडली होती. तुम्हाला ही घटना कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डरना मना है.